मुंबई गोवा महामार्गावरील सुकेळी खिंडीत चौपदरीकरणाच्या कामामुळे डोंगराची माती सैल झाल्याने भर पावसात दरड कोसळण्याचा धोका वाढला आहे. या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनचालकांसह प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून सुकेळी खिंडीत डोंगरानजीक संरक्षक भिंत बांधण्यात यावी अशी मागणी प्रवासी वर्गातून केली जात आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे काम मागील 17 वर्षांपासून रखडले असून हे काम केव्हा पूर्ण होईल हे सांगता येत नाही. परंतु या महामार्गावरील सुकेळी खिंडीतील डोंगर चौपदरीकरणाच्या कामात अनेक वर्षांपासून खोदण्यात आले आहेत. यामुळे या डोंगराची माती सैल झाली असून पावसामुळे डोंगरावरील माती, दगडगोटे रस्त्यावर येत आहेत. अशावेळी मोठमोठे दगड महामार्गावरून जाणाऱ्या एखाद्या वाहनावर पडले तर मोठा अपघात घडू शकतो. गेल्या वर्षी या डोंगरावरून एक भला मोठा दगड रस्त्यावर आला होता, परंतु एक सेकंदाच्या फरकाने बाजूने जाणारा ट्रेलर वाचल्यामुळे मोठा अनर्थ टळला. जोरदार पाऊस सुरू झाला तर सुकेळी खिंडीत दरवर्षी दरड कोसळते व यामुळे वाहतूक कोंडी निर्माण होते. 4 दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे हळूहळू दरड कोसळण्यास सुरुवात झाली आहे. या महामार्गावरील दरड कोसळण्याचा धोका कायमस्वरूपी बंद होण्यासाठी खिंडीतील दोन्ही बाजूच्या डोंगरानजीक संरक्षक भिंत बांधण्यात यावी अशी मागणी प्रवासी वर्गातून केली जात आहे. Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.